शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
सोलापूर जिल्ह्यातील सर्व अनुदानित प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकासाठी अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक सोलापूर यांच्याकडून दिनांक 13 नोव्हेंबर 2024चा आदेश. सन 2022-23च्या संचमान्यतेनुसार समायोजन प्रक्रिया पार पडलेली आहे. ज्या शिक्षकांना समायोजित शाळा दिलेल्या आहेत त्या शिक्षकांनी शिक्षणाधिकारी यांच्या आदेशान्वये तात्काळ रुजू करून घेणे अपेक्षित आहे. तरी ज्या शाळांनी संबंधित शिक्षकांना रुजू करून न घेता व त्यांचे नाव देयकात समाविष्ट न करता देयक फॉरवर्ड केलेले आहेत, अशा शाळांचे देयक रिजेक्ट करण्यात येणार आहेत. तरी काही शाळांनी संबंधित शिक्षकांचे नाव देयकात समाविष्ट न करता देयक तसेच फॉरवर्ड केलेले आहे. अशा संबंधित शाळांनी तात्काळ सदर कर्मचाऱ्यांना रुजू करून घेऊन देयक फॉरवर्ड करण्यात यावीत, अन्यथा अंतिम क्षणी संपूर्ण शाळेचे देयक रिजेक्ट करावे लागेल याची सर्व संबंधित मुख्याध्यापकांनी नोंद घ्यावी. तसेच ज्या शाळांनी प्रशासकीय कारणास्तव संबंधित समायोजित शिक्षकांना रुजू करून घेतले नाही, अशा शाळांच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी माननीय शिक्षणाधिकारी यांचे वेतनाच्या अनुषंगाने आदेश प्राप्त करून घ्यावेत, जेणेकरून सदर शाळेचे देयक पारित करता येईल. अन्यथा माननीय शिक्षणाधिकारी यांच्या आदेशान्वये सदर शाळेचेही देयक नामंजूर करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसेच संबंधित 12 शाळांची नावे वेतन पथक कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.